गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
उन्हा पावसात ह्या माय माऊलीची जनावरं इथं आसऱ्याला आल्यात. अरे, तुम्हाला दूध म्हणजे अमृत पाजणारी ही मूक जनावरं असं उघड्यावर बिन अन्ना पाण्याचं निवाऱ्यावर बसल्यात, ऊन वारा पाऊस सोसाल्यात आणि तुम्हाला अमृत द्याल्यात अमृत. त्या अमृताची तरी लाज ठेवा. या माय माऊलींची घरं पाण्यात आहेत आणि ढोरं निवाऱ्यावर रस्त्याला पडलेत. या माय माऊलीने जगावं कसं आणि पोटाला खावं काय?
आमची 10 दिवस झाला घरात पाणी आहे. 10 दिवस काम नाही, धंदा नाही, जनावर रस्त्यावर आहे, जनावरांनी वैरण नाही, पोटाला बिब्ब घालाव काय मी? काय खायचं?
ही लाडक्या बहिणी, या लाडक्या बहिणींचा संसार पाण्यात बुडवलाय. या लाडक्या बहिणींनी करावं काय?
पाण्यात पडून मरावं काय?
या लाडक्या बहिणींनी करावं काय?
पाण्यात बुडून मरावं काय?
संसार गेला.
होऊन गेलाय संसार.
गेला, गेला.
होऊन गेला.
अरे, आमच्याकडे बघा आहे, आमच्याकडे बघा.
नाही.
10 दिवस झालं पाणी उतरीना.
आम्हाला वाली कोण आहे काय नाही?
कोणच नाही आम्हाला वाली. आम्ही कुणाचाच आधार नाही आम्हाला.
लाडक्या बहिणींचा आधार गेला.
फुलावर मसरं बांधून असं वाऱ्याला बसलो मी.
काय करायचं सांगा या माय माऊलींनी, या आया बहिणींनी काय करायचं?
पाण्याच्या कडेला बसून दिवस काढायला आम्ही. ढासं चावून घेत रात्रंदिवस.
सरकार मायबाप, हा पूर पुण्यांदा येऊ नये, यावर तोडगा काढा.
का मसरं इकाव?
आणि पोटाला काय खाव?
पोटाला काय
बहिणी म्हणतासा, बहीण मानलायसा, बहिणींचं कोण उसावर करायलंय? बहिणींना कोण बघायला आलंय इथपर्यंत?
मसरं इकलं पोटाला नाही. मसरं जगाव ही वर्षाला पाणी.
सरकार मायबाप, काकुळतीची विनंती आहे, आमची हाक तुमच्यापर्यंत पोचावी आणि ह्याच्यावर तोडगा 100% कायमचा याच्यावर तोडगा काढावा.
पाण्यात आहेत.
ह्याच्यावर निकाल लागलाच पाहिजे. पूर वर्षाला आला नाहीच पाहिजे.
नाहीच पाहिजे.
वर्षाला पूर आल्यानंतर माणूस जगायचं कसं?
गेली 8 ते 10 दिवस या पिकाला जलसमाधी मिळाली. जस जसं पाणी ओसरू लागलंय तस तसं या शेतकऱ्यांचं उजलेलं नशीब दिसायला नशीब. ह्या पंचगंगा कृष्णा तीरावरचं पाणी जस जसं खाली चाललंय तस तसं नशीब उजलेला दिसालय. फुटा फुटानं वाढलेलं पाणी इंचा इंचानं सरालय आणि ते इंच इंच काळजावर गपागपात वार करायलय. हे कुणाच्या लक्षात येतंय काय? हे 70 वर्षाचा मायबाप ज्येष्ठ शेतकरी ह्या 70 वर्षात 70 पावसाळे बघितल्या त्यांनी.
असं कसं झालं हे?
15-15 दिवस पुसानं पाऊस, 15-15 दिवस सुपासारखा पाऊस पडत होता, पण असं पाणी कधी येत नव्हतं असा हा मायबाप माझा ज्येष्ठ शेतकरी म्हणतोय.
दिवसा दिवसाला पाऊस पडला होता.
ह्याचा उत्तर हवाय.
उत्तर हवाय.
आज कुरुंदवाड नगरीचं नाव, ह्या पंचगंगा कृष्णा माई तीरावरचं नाव जग जाहीर होत आहे महापूरग्रस्त म्हणून.
नाव, नाव
महापूरग्रस्त म्हणून शिक्का पडतोय. जवान जवान मुलांच्या मुलांच्या लग्नाचा प्रश्न उद्भवत आहे.
कसं करायचं?
त्यांना कोण मुली देतील?
आज इथं हे पाण्याची परिस्थिती बघून गेली 15 दिवस झाले या सोयाबीनमध्ये पाणी आहे, सगळ्या पूर्ण उसात सगळं पाणी आहे. आणि 15 दिवस झाले शासन काय करतंय, पाणी किती सोडालंय, काय नियोजन आहे, काय आमच्यापर्यंत काय पोचलं नाही. 2-2 इंचानं पाणी रोज उतरालंय, चढताना 2-2 फूट चढलंय. आता 8 दिवस झाले आम्ही पाण्याची रोज सकाळी उठून बघतो त्या 2 इंचच उतरलेलं असतंय. आमचं काय तर आता ह्याच्यापुढे होऊ दे, आमच्या भविष्यात आम्ही विचार नाही करत, पण ह्या पोरांचं काय करायचं जी लहान आहेत.
बघा, या लहान चिमुरड्याचा आक्रोश आला तरी लाज ठेवा.
विचार करा.
या लहान चिमुरड्याच्या भवितव्याचा तरी विचार करा.